मी व्हाईट ग्रेव्हीमधलं चिकन तिला आवडतं मी बनवलेलं, तर ते मी बनवून <laughs>
वा, कधी आणतोयस?
<laughs>
मला जेव्हा असं काहीतरी मस्का मारायचा असतो किंवा माझ्याकडनं काहीतरी चूक झालेली असते तेव्हा मला ते व्हाईट चिकन मी बनवतो.
वा, क्या.
सो तू समजून जा आता.
म्हणजे शिवानी तिथे <laughs> झाली, मेल्ट झाली.
हां.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुझ्या सोबतीने मालिका लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. निमित्त खूप खास आहे. खरं तर ही मालिकेचा जेव्हा प्रोमो बघितला ना, जेवण म्हटलं की माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. आता ह्यांच्या दोघांचा किती जिव्हाळ्याचा, कारण का जेवण बघितलं ना की आधी असं वाटतं की पहिला पोटोबा मग विठोबा. सो तुमच्या दोघांचं पण तसंच आहे का की कधी जेवण शिजतं आपण जेवतो किंवा अरे आता आपण मदत करूया आईला किंवा बायकोला, बहिणीला की मस्त दोघी चमचमीत खाऊयात, असं तुमच्याबद्दल झालेलं आहे का?
हो, झालेलं आहे. म्हणजे जेवण हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो मला असं वाटतं, कारण की आणि मदत तर मी करतो, आईला पण करायचो, बायकोला पण करतो. आवडतं मला आणि स्वतःला स्वयंपाक करायला पण आवडतं.
असं काय करून बघितलंय किंवा दोघींना खाऊ घातलंय की मी हे बनवलंय, आता तुम्ही दोघींनी चव चाखा आणि सांगा हे कसं झालंय?
आईला मी माझ्या अजून काही असं बनवून तिच्या आवडीचं खायला नाही घातलंय, पण बायकोला घातलंय. मी व्हाईट ग्रेव्हीमधलं चिकन तिला आवडतं मी बनवलेलं, तर ते मी बनवून <laughs>
वा, कधी आणतोयस?
<laughs>
मला जेव्हा असं काहीतरी मस्का मारायचा असतो किंवा माझ्याकडनं काहीतरी चूक झालेली असते तेव्हा मला ते व्हाईट चिकन मी बनवतो.
वा, क्या.
सो तू समजून जा आता.
म्हणजे शिवानी तिथे <laughs> झाली, मेल्ट झाली.
हां.
मी सांगेन की माझ्यासाठी जेवण हा विषय खूप मोठा आहे. <laughs> म्हणजे ते प्रियंका चोप्राने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की एक मील झालं की माझ्या डोक्यात हेच असतं की आता संध्याकाळी काय, संध्याकाळी झालं की आता रात्री काय, हे इतकं माझ्या डोक्यात असतं. पण मला तेवढं बनवता येतं का, तर नाही.
ओ.
Yes, I am not very good in the kitchen. मला काही काही गोष्टी बनवता येतात, पण मला असं पुरणपोळी बनवा किंवा काही म्हणजे असे जे पदार्थ आहेत की आता शिवानीला कसं गुळपोळी वगैरे येते, हे म्हणजे शी is God असं माझ्यासाठी आहे की तू सुद्धा व्हाईट चिकन वगैरे खूपच कमाल.
पदार्थ आहे. व्हाईट चिकन, येस.
मला आपल्या बेसिक गोष्टी फिश फ्राय करता येतो, फिश करी करता येते, चिकन करता येतं, असं पुलाव करता येतो, असं पोट भरेल.
हा, म्हणजे आपलं पोट भरेल इतकं.
हा, म्हणजे मी नक्की उपाशी नाही सोडणार कोणाला, पण असं मोदक किंवा हे असं जे टिपिकल ज्या गोष्टी असतात ना त्याला आवड लागते, मग ती तेवढी माझ्याकडे नाही आहे आवड. पण मला खायला खूप आवडतं आणि माझा जो होणारा नवरा आहे त्याला प्रचंड कुकिंग आवडतं, त्यामुळे असं म्हणजे विषय.
तरी त्यातल्या त्यात त्याला कसं बनवून दिलंयस आतापर्यंत की हे मी बनवलंय, तू खाऊन बघ?
सो आम्ही भेटलो होतो, मालिका करतानाच भेटलो होतो आणि आम्ही कोल्हापुरात होतो दोघे जण, आणि तिथे फार फिश असं काही हे नव्हतं.
तर तिकडचा तो टिफिन खाऊन वगैरे कंटाळा आला होता. तर मी एक दिवशी आईला फोन केला, म्हटलं की यार इथे काय ना जमत नाही मला, मी रोज दही भात खाते, कारण दही मला खूप आवडतं. तर आईने एक दिवशी घरातून एक पार्सल पाठवलं, त्याच्यामध्ये सुका जवळा, सुके बोंबील, आमसुलं आणि अशा ज्या गोष्टी ज्या राहू शकतात, ज्याला फ्रीजची गरज नाही, अशा तिने गोष्टी मला पाठवल्या. मला असं झालं की बास हेच हवं होतं मला, अंड अंड पण किती खाणार आम्ही. सो मी एक दिवशी सुके बोंबील केले होते आणि तो म्हणतो ना की मी त्या सुके बोंबीलवरती तुला माझ्या डोक्यात झालं होतं की येईच आहे वो करणं. मला असं झालं की सुके बोंबील करायला काय फार डोकं नाही लागत, पण तो म्हणाला की नाही, सुके बोंबील करणं खूप डिफिकल्ट आहे आणि तुझं एकदम परफेक्ट झाले होते. सो खरं तर त्याला म्हणजे हे ती एक गोष्ट आहे. सो तसं मी थोडंफार बनवते, पण जेवण हा खूप महत्त्वाचा विषय आहे माझ्यासाठी. आणि ज्यांना माहित नाही त्यांना मी सांगते, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा फूड ह्याच्यात झालेलं आहे. सो न्यूट्रिशन आणि न्यूट्रास्युटिकल्स हा माझा विषय होता पोस्ट ग्रॅडचा. सो त्यामुळे मला थोडीशी माहिती पण आहे काही गोष्टींची. So yeah, it's a very important topic for me.
आणि खरं तर मालिका विश्वांमध्ये खलनायिका जी गाजलेली होती, आता तुमच्या मालिकेची देखील ती खलनायिका आहे, पण खूप सुंदर दिसणारी अशी खलनायिका आहे तुझी तायडी आहे. सो तुमचा जेव्हा प्रोमो आउट झाला ना, खरं तर आधी तुमचे चेहरे दिसतच नव्हते, सगळं बॅक बॅक दिसत होतं की नेमकं कोण आहे कसं काय. पण जेव्हा तुझ्या हळदीच्या हातांचे ठसे ह्याच्या ब्लेझरला लागतात, तो सीन किती वेळा शूट केलाय? खरं खरं सांगायचंय आता.
प्रोमो आम्ही सकाळी 7:30-8 वाजता, नाही 10 वाजताचा कॉल टाईम होता, 10 वाजताचा कॉल टाईम होता आणि आमचं पॅकअप झालं होतं पहाटे 4 वाजता वगैरे.
हां, 10चा.
सो ते सगळा जो सिक्वेन्स आहे हाता धक्का लागायचा, तो आम्ही रात्री 11-12 वाजल्यापासून पहाटेपर्यंत तो सिक्वेन्स सगळा शूट करत होतो.
पण खरं तर अशा ज्या मालिकेचा प्रोमो असतो ना, प्रोमो बघून हा
आणि सांगायचं म्हणजे की मी किती वेळ आम्ही ते करत होतो, तर त्याच्या ते पाठीवरचं जे हात हे होतं ना, मी I think संध्याकाळी 7 वाजल्यापासून माझे हात त्या ह्याच्यात होते, हळदीत होते.
हा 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 ते हा हळदीचे हा
बरं ते आधी सुरुवातीला ते खरंच बेसन होतं, पण ते बेसन उठत नव्हतं त्याच्या ब्लेझरवरती, म्हणून त्यांनी मुलतानी माती दिली होती. मुलतानी माती दुसऱ्या सेकंदाला सुके. सो ते सतत तो स्प्रे मारतोय माझ्या हातावरती आणि ते एवढे कोरडे पडतात ना हात. सो एक 6-7 तास आरामात मी ती मुलतानी माती लावून होते आणि आम्ही सकाळपर्यंत करत होतो शूट.
पण आता प्रोमो बघून अंदाज आलेला आहे की काहीतरी शिजणार आहे मस्तपैकी. ही तायडी त्रास देणार आहे काहीला?
नाही, माझी तायडी खूपच चांगली आहे, ती कशाला कोणाला त्रास देईल, ती नाही त्रास देणार कोणाला.
तू का विचारलास हा प्रश्न? तुला माहितीये त्याचं उत्तर काय आहे ते.
माहिती आहे ना. पण तुला ताईडीकडे बघून कसं वाटलं की अरे दिसायला तर खूप स्मार्ट आहे आणि एकंदरीत आपली बॉस असणार आहे, पण तुझा जेवढा शांत स्वभाव तू ठेवणार आहे, सगळं काम तिला बघून तुला एकंदरीत काय वाटतंय म्हणजे?
हा म्हणजे
मला तिला बघून फार छान वाटतं. म्हणजे ती खरंच खूप एक पॉझिटिव्ह एनर्जी आणते सेटवरती. आणि मी मगाशा इंटरव्ह्यूमध्ये पण म्हणाले की ती खलनायिकेचं काम करते, पण ती खऱ्या आयुष्यात तशी नाहीये. खऱ्या आयुष्यात ती खूप ऑपोजिट आहे. तिचं खूप लक्ष असतं, ती काळजी करते. म्हणजे त्या दिवशी माझा एक सीन होता आणि माझं फार म्हणजे टचअप वगैरे मी केलं नव्हतं, बराच वेळ आम्ही होतो, तर माझी लिपस्टिक जरा बाहेर आली, तर तिने लगेच मेकअप दादाला बोलवून की ती लीड आहे, तिच्याकडे लक्ष ठेव, तिची लिपस्टिक का बाहेर गेली वगैरे, असं तेवढं तिचं लक्ष असतं. सो ती खूप काळजी घेते आणि खूप अशी चांगली आहे माधवीताई. त्यामुळे ती खलनायिकेचं फक्त काम करते, तिचं प्युअर ऍक्टिंग आहे, ती रिअल लाईफमध्ये तशी नाही आहे ती. पण तिच्याबरोबर सीन्स करायला मजा येईल. आम्ही आता एक ती ऍक्च्युली एंटायर खानविलकरांबरोबरच माझे कमी सीन्स झालेले आहेत, कारण सिरियलची सुरुवात मी माझ्या फॅमिलीबरोबर जास्त शूट करते. पण ते जे काय मी 2-3 दिवस शूट केलं त्याच्यामध्ये पण खूप मजा आली. किंवा ती सीन फुलवणं एक प्रत्येक आर्टिस्टला तर होत नाही, तर आम्हाला ते असं वाटतं की अरे काय करायचं काय, त्याच्यामध्ये मजाही आली पाहिजे. सो तेही ती खूप करते आणि तशी ती खूप सिनियर पण आहे, त्यामुळे तिला तो तिचा अनुभवही आपल्याला त्या सीन फुलवण्यामध्ये फायदा होतो त्याचा. सो
आणि जसं मालिकेचं नाव आहे तुझ्या सोबतीने, आत्तापर्यंत तुम्हा दोघांच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती किंवा असं कोणती व्यक्ती की जी आत्तापर्यंत तुमच्या सोबत आहे, नव्याने किंवा जुन्याने भेटलेली सुद्धा?
माझी बायको.
<laughs>
आम्ही दोघे पण सिरियलच्या सेटवरच भेटलो होतो आणि ती पण स्टार प्रवाहाचीच मालिका होती. सो स्टार प्रवाहाने मला माझी बायको दिली आहे.
बापरे, स्टार प्रवाहाला क्रेडिट.
सो आता स्टार प्रवाहाच्या सोबतीने, म्हणजे star Pravah आणि शिवानी दोन्ही.
मी म्हणणार नाही निषाद, कारण मी निषादला आता आम्ही 5 वर्षच एकत्र आहोत, तुम्ही खूप काळ एकत्र आहात. पण स्टार प्रवाहानेच निषाद मला दिलेला आहे, कारण मीही स्टार प्रवाहाचीच मालिका करत होते जेव्हा आम्ही भेटलो. आणि सो या ते नक्की आहे. पण जी व्यक्ती खरंच माझ्यासोबत आहेत आता, तर माझे आईबाबा तर नक्कीच. आणि जी नव्याने मैत्री होते ती म्हणजे आहे नाही आहे ते माहीत नाही. तो अजून तो तेवढे तो काळ जायला लागतो आपल्याला माहीत पडायला की ही कायम राहणार आहे का नाही. पण माझ्या शाळेतले मित्र किंवा माझ्या कॉलेजमधले जे मित्र, शाळेतलेच मित्र म्हणेन, ते अजूनही माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही खूप थिक आहोत आणि आयुष्याच्या प्रत्येक चढ उतार आयुष्यात जे येतात त्याच्यामध्ये आम्ही एकमेकांच्या सोबत आहोत. आणि मी खूप स्वतःला लकी मानते की ते माझ्याबरोबर आता आहेत. म्हणजे इंडस्ट्रीमधले खूप ऑनेस्ट उत्तर देते मी, इंडस्ट्रीमधले फ्रेंड्स जे असतात त्यातले खूप कमी लोक हे जेन्युइन फ्रेंड्स राहतात. बरेच लोक फक्त मालिकेपुरते आपण सोबत असतो, कारण आपला तो सहवास असतो रोजचा. मालिका संपल्यावरती तो हळूहळू हळू कमी होत जातो आणि नंतर आपण नाही भेटत. पण because मी ह्या फील्डमधनं नाही आहे, त्यामुळे माझी ती मैत्री जी आहे ती मी म्हणजे ती माझ्याकडे अशी एक ब्लेसिंग असल्यासारखीच आहे.
सो या, सो त्यांच्या सोबतीने आतापर्यंत आहे मी.
माझे पण मित्र आहेत शाळेतले आणि कॉलेजमधले पण, नाहीतर ते आता मला शिव्या घालतील.
की ही म्हणाली आणि तू का नाही म्हणालास. पण आणि आता तुमचा कॅटरेसचा बिझनेस आहे म्हटलं ना, रोज काहीतरी वेगवेगळं शिजत असतं, पण आपण ते खाऊन पण असं वाटतं यार नको बस, एक पॉइंटला होतं. तुमच्या दोघांचं असं कोणतं कम्फर्ट फूड आहे की यार हा बस हे मला रोज द्या, मी हे खाईल आवडीने, म्हणजे बाहेरचं काही नसतं पण घरचं यार हे द्या मला, हे कोणतं असं फूड आहे की जे तुम्ही दोघं एकदम कम्फर्ट फूड आहे?
भाकरी आणि डाळ भात, वरण भात.
माझ्यासाठी आहे गरम भात, त्याच्याबरोबर सोलकढी आणि तळलेला मासा. हे मी रोज खाऊ शकते, ब्रेकफास्ट, लंच, डिनर. बस, मला ह्याच्या पलीकडे काही नाही. मला जर म्हणजे मी कधी कधी मला जर उगीच मला असं स्वतःला की आज मला नाही डाएट फॉलो करायचं आहे, तर मी आईला सांगते की मला प्लीज आज फिश फ्राय करून देशील का डब्यात, आणि सोलकढी दे, भात तर मी सेटवरनं घेईन. आणि मी ते एकटी बसून मेकअप रूममध्ये बसून खाते, का कारण मला फक्त छान फील करायचं असतं आणि पॅम्पर्ड फील करायचं असतं ते, त्यामुळे.
पण तू सोलकढी भात म्हणाली, एकदा असंच आम्ही हॉटेलमध्ये गेलेलो आणि सोलकढी जनरली आपण थाली घेतल्यावर येते, आपण ती शेवटला पितो. तर एक व्यक्ती असं खात होता सोलकढी भात आणि माझं असं झालं होतं की सोलकढी आणि भात. सो मी आता ते नक्की ट्राय करेल, कारण का सोलकढी भात मी कधी खाल्ला नाही आणि सोलकढी पण मी अशी खूप आवडीने नाही पित, पण आता तू म्हणालीस तर मी नक्की ट्राय करेल.
ती खूप एक कोकणी पद्धत आहे ॲक्च्युली सोलकढी भात खायची. खूप जणांना ते असं पटत नाही, पण आम्हाला सोलकढी भात शिवाय हेच नाही. म्हणजे आमच्याकडे, सॉरी मी खूप जेवणाबद्दल बोलतेय, पण I can't help it. पुढचा भात आणि मागचा भात असा एक प्रकार असतो गोव्यामध्ये. जो पुढचा भात म्हणजे त्याच्यावर आपण डाळ किंवा मग फिश करी किंवा असं खायचं असतं, आणि शेवट नंतरचा भात असतो तो ताकाबरोबर किंवा कढीबरोबर असं खायचं असतं. मोस्टली तो ॲपिटायझिंग त्याचं काम असतं. सो सोलकढी ही ती गोष्ट करते. आणि सोलकढी भात खरंच कोकणामध्ये खातात किंवा गोव्यात खातात. मी गोव्याची आहे म्हणून मी गोव्याबद्दल सांगू शकते. सो गरम भातावर खाऊन तर बघ तू.
एकदा ट्राय नक्की करेल.
आणि ती हॉटेलमधली सोलकढी नाही, मी तुला रेसिपी देते, ती सोलकढी घरी बनवून खा तू. हॉटेलमधल्या सोलकढीमध्ये आगळ असतं कोकमाचं, त्याला नाही सोलकढी म्हणायची. त्याच्यामध्ये साखर बिखर घालतात, बंडल असते, ती नाही खायची.
आपण चांगलं खाऊया. एकदा सेटवर पुन्हा यायचंय, सोलकढी बनवायची आणि मस्त ताव मारायचा आहे. खूप अनेक इंटरव्ह्यूज करायचे, गप्पा मारायचे. आताच सुरुवात आहे. सो जाता जाता तरी काय प्रेक्षकांना सांगायला आवडेल, किती एक्सायटेड आहात तुमच्या प्रेक्षकांना तुम्ही भेटण्यासाठी?
मी सांगू, मी खूप एक्सायटेड आहे प्रेक्षकांना भेटण्यासाठी.
सांग तू आधी.
ही नवीन मालिका बरंच, हे अख्खं वर्षच बरंच काही घेऊन येत आहे माझ्यासाठी. <laughs> So very excited for that. आणि आधी मला असं वाटत होतं की अरे स्वयंपाकाच्या सीन्समध्ये कसं होईल, केवढं हे वगैरे, वेगळी ट्रीटमेंट्स लागतील वगैरे असं. पण त्या परवा आम्ही जो सीन शूट केला त्याच्यामध्ये खूप मजा आली. आणि ॲज अ ॲक्टर म्हणून पण ते खूप चॅलेंजिंग असेल की की तेवढा तो प्रोफिशियन्सी दाखवायची, तो वावर दाखवायचा की सहज जमतंय मला हे. So it will be quite challenging. So I am waiting forward की ते सीन्स कसे लिहून येतील आणि सगळंच म्हणजे कसं डिलिव्हर होतील आणि लोकांना कसं आवडतील. आणि प्लस ह्या मालिकेमध्ये पात्रही खूप असे वेगळे वेगळे आहेत ना, की त्या सगळ्यांचंच एकत्र होऊन ॲज अ फॅमिली किंवा ॲज अ फुल पॅकेज म्हणून ते कसं दिसेल, ह्यासाठी I am very excited. I am excited for 19th Jan.
मी खूप एक्सायटेड आहे, कारण की या मालिकेत मी जे पात्र साकारतोय मल्हार, ते तसं पात्र मी आजपर्यंत कधी साकारलेलं नाही आणि प्रत्येक मुलाला असं वाटत असतं की एकदा on screen angry young man साकारायला मिळावा. सो काहीसं तसं हे कॅरेक्टर आहे. ऑफकोर्स त्याच्यामागे काही रिझन आहेत की त्याच्या या वागण्याला, त्याच्या या स्वभावाला, ते तुम्हाला मालिका बघितल्यानंतर कळतील. आणि आम्ही दोघे आत्ता या आमच्या सगळ्या कॅरेक्टर्सचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथे आहोत. पण एक खूप चांगलं प्लॅटर सगळ्या कॅरेक्टर्सचं इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि ड्रामा आहे, सस्पेन्स आहे आणि खूप गमतीशीर कॅरेक्टरसुद्धा आहेत की जे तुम्हाला भरपूर एंटरटेन करतील, तुम्हाला खूप मजा येईल. आणि त्यामुळे प्लीज आमची ही मालिका बघा. आम्ही 100% तुमचं नक्की मनोरंजन करू. आणि येतोय आम्ही तुम्हाला भेटायला 19 तारखेपासून स्टार प्रवाहावर रात्री 10 वाजता तुझ्या सोबतीने या मालिकेमधून.